नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pravin Rathod, ॲग्रिसर्च प्रतिनिधी, सोलापूर. आज आपण पपई या प्लॉटमध्ये पपईची व्हरायटी जी आहे तैवान 786 आहे. या प्लॉटला पूर्णपणे आज 8-8.5 महिने कंप्लीट झालेले आहेत. दोन तोडेही झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याबरोबर आपले शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यावर त्यांना आलेला रिझल्ट कसा आहे, काय आहे, ते स्वतः आपल्या तोंडाने सांगणार. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
मी विलास गायकवाड, किसान रोपवाटिका कारंबा, आणि मी शेतकरी पण आहे आणि माझी नर्सरी पण आहे किसान रोपवाटिका म्हणून. माझी तैवान 786 बाग आहे. मी माझं पहिल्यापासून जर सांगायचं म्हणलं तर मी शेणखत भरपूर वापरतो. शेणखत वापरलाय, कोंबडखत वापरलाय, मळी वापरली कारखान्याची. सेंद्रिय कर्ब जर व्यवस्थित असेल आपल्या बागेला तर आपल्या बागेला भरपूर सेटिंग आणि व्हायरस नाहीच्या बरोबर येतोय, शक्यतो येत नाही. त्याच्याबरोबरच ॲग्रिसर्च कंपनीचं आपल्याला भरपूर मोलाचं असं सल्फर थायोग्रीन 90% आणि मिंगल मायक्रोन्टन्समध्ये असं मिंगल आपल्याला मार्केटमध्ये कुठेही भेटणार नाही, असं मिंगल आपल्याला आहे. त्याच्यामुळं काळोखी एकदम चांगली आहे आणि पावसाळ्यामध्ये थंडीच्या दिवसात सल्फर आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करतंय. हे ढोस मी महिन्याच्या महिन्याला देतोय. क्वालिटी क्वांटिटी एकदम जबरदस्त आहे, ग्रीनरी चांगली आहे आणि महत्वाचं म्हणजे एक्सिड फवारणीतून माझ्याकडं ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सिड पण स्प्रेइंग होतंय. ते पण मी कमीत कमी 5-6 वेळा स्प्रेइंग झालेलं आहे. त्यामुळं माझी बाग पूर्ण व्हायरस मुक्त आहे आणि सशक्त आहे. सेटिंग पूर्ण झाले. आतापर्यंत माझे 2 तोडे झालेत आणि 10 टन माल ह्या बागेतून गेलेला आहे. एकदम सुंदर अशी बाग आहे. तैवान 786 ही लागवड आहे. झिंकाबोर आणि कॅल्मिनो हे वापरतोय. महिन्याच्या महिन्याला एक एक स्प्रे देतोय. आपण बघू शकताय सेटिंग झिंकाबोरने आणि कॅल्मिनोने एकदम बेस्ट झालेलं आहे. आणि फळ पिकवण्यासाठी की पोटॅश आणि प्रोबियॉन ड्रीप मधून सोडतोय आपण. महिन्याच्या महिन्याला सोडत जातोय, त्यामुळे एकदम सुंदर असे रिझल्ट आहेत बागेचे.
मग साहेब, तुम्हाला काय वाटतं, ॲग्रिसर्चचे प्रोडक्ट वापरल्यावर तुम्हाला कसं वाटतं?
एकदम सुंदर असं प्रोडक्ट आहेत समजे, एकदम खूप सुंदर रिझल्ट आहेत. मायक्रोन्टन्स मध्ये काम करणारी ॲग्रिसर्च एकदम बेस्ट कंपनी आहे मार्केटमधली.
तुम्ही समाधानी आहात?
हो, खूप समाधानी.
शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
मी आव्हान करतो शेतकऱ्यांना की प्रोबी ॲग्रिसर्च कंपनी बरोबर खूप चांगलं काम करा मार्केटमध्ये आणि शेतकऱ्यांनी भरपूर प्रतिसाद द्यावा त्याला.